नमस्कार, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, सार्थक मोठ्यानेच डॉक्टरांना आवाज देत म्हणतो, काय चाललंय तुमचं हे? त्यानंतर तो बाबांना उठवू लागतो आणि बाबांना म्हणतो, बाबा उठा ना, पूजा करायची आहे, चला ना घरी. अहो बाब बाबा आई वाट बघते, प्लीज चला ना, असं बोलून तो बाबांना उठवू लागतो. तर आनंदीही सार्थकला समजावू लागते. ती सार्थकला सावरतच म्हणते, सार्थक सर तुम्हाला आता सावरायला हवं. सार्थक म्हणतो, अहो आनंदी, घरी आई वाट बघते आहे, आता तिला काय सांगायचं तुम्हीच सांगा बघू, बाबा तर काही उठायलाच बघत नाहीयेत. आनंदीला हे सगळं पाहून खूप वाईट वाटतं आणि बाबांचीही झालेली अवस्था पाहून सार्थकला वाईट वाटत असतं, तर सार्थकची अवस्था पाहून आनंदीला वाईट वाटत असतं. आनंदीचे अश्रू अनावर झालेले असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आकांक्षा ही सुधाताईंना म्हणते, दादा तर फोनच उचलत नाहीये. तर सुधाताई या वृंदा काकूंना म्हणतात, बघ कसा आहे हा मुलगा, किती वेळ झाला तरी फोन काही उचलत नाही, पण काही वेगळं तर घडलं नसेल ना? वृंदा, अगं माझा जीव अगदी घाबरून गेला आहे, असं वाटते की काहीतरी वेगळं घडतं आहे. तर वृंदा काकू या सुधाताईंना म्हणतात, अगं घाबरू नकोस, सगळं काही ठीक असेल. सुधाताईंना मात्र घाबरून खूप घाम फुटलेला असतो आणि घाम पुसत असताना त्यांची टिकली खाली पडते. तर वृंदा काकू या सुधाताईंना म्हणतात, अगं सुधा तुझी टिकली असू देत, तू आता टिकली आणायला रूममध्ये नको जाऊस, तू कुंकू लावून घे बघू. आकांक्षा करंडा घेऊन ये. तर आकांक्षा ही कुंकवाचा करंडा घेऊन येते. तर सुधाताई म्हणतात, सार्थक अजून कसा नाही आला? असं बोलूनच त्या कुंकू लावायला घेतात आणि त्याचवेळी त्या डोक्याला कुंकू लावणार तर सार्थक त्यांचा हात पकडतो आणि म्हणतो, नको लावूस आई. तर सुधाताईंना खूप राग येतो. सुधाताई म्हणतात, सार्थक हे तुझं काय चाललं आहे? अरे कुंकू नको लावूस असं तू का सांगतोयस मला? अरे सौभाग्याचं लेणं असतं ते, आणि मग कुंकू नको लावूस असं तू कसा बोलू शकतोस? आणि तसंही आपल्या घरात आज पूजा आहे, मग कुंकू तर लावायला हवंच ना. तर सार्थक बोलतो, नाही आई, पूजा नाही होणार आहे. तर सुधाताई म्हणतात, पूजा नाही होणार म्हणजे? सार्थक तुला नक्की काय म्हणायचं आहे आणि तू एकटाच कसा घरी आलास? अरे सार्थक, बाबा कुठे आहेत तुझे आणि आनंदी कुठे आहे? दोघंही कुठे दिसत नाहीयेत आणि किती वेळ झाला अजूनही घरीही आले नाहीयेत. नक्की काय झालंय सार्थक, बोल ना. मात्र सार्थक हा सुधाताईंचा हातच पकडून नसतो, त्यांना काही तो कुंकू लावायला देत नाही. तर सुधाताई म्हणतात, अरे सार्थक नक्की काय झालंय बोल. मात्र सार्थक काहीच बोलत नाही, त्याला खूप वाईट वाटत असतं. त्याचवेळी वृंदा काकू सार्थकला म्हणतात, अरे सार्थक नक्की काय झालंय बोल ना, तू तर काहीच बोलत नाहीयेस तर आम्हाला कसं समजणार? तर सार्थक म्हणतो, बाबांचं ॲक्सिडेंट झाला आहे, बाबांना एका गाडीने उडवलं आहे, त्यामुळे बाबा आता आपल्यासोबत नाही आहेत. हे ऐकून सुधाताईंनाही धक्का बसतो आणि आकांक्षालाही. सुधाताई सार्थकला म्हणतात, सार्थक तू हे काय बोलतोयस, बाबांचा ॲक्सिडेंट झाला आहे, अरे असं कसं शक्य आहे? सार्थक बोलतो, हो आई हेच आहे आणि मी तेच सांगतोय तुला, म्हणूनच म्हणतोय ना कुंकू नको लावूस. आणि त्याचवेळी सुधाताईंच्या हातातला कुंकवाचा करंडा खाली पडतो. तर सुधाताई सार्थकच्या कानाखाली मारत म्हणतात, सार्थक लाज नाही का वाटत तुला हे सगळं बोलताना? अरे तू तुझ्या बाबांबद्दल बोलतो आहेस आणि कोण आपल्या बाबांबद्दल असं बोलतं का? सार्थक, तू हे सगळं खोटं बोलतोयस ना? ते सार्थकची कॉलर पकडतात आणि सार्थकला जाब विचारू लागतात. सार्थक म्हणतो, नाही आई, हे सगळं काही खरं आहे. आपले बाबा आपल्यासोबत आता नाही आहेत. सुधाताई म्हणतात, नाही सार्थक, हे खरं नाही आहे. तू माझ्याशी खोटं बोलतोयस. बाबांना काहीही होणार नाही, असं बोलून त्या मोठ्यानेच ओरडतात. तर सार्थक त्यांना सावरू लागतो. तर दुसरीकडे अण्णांना फोन आलेला असतो. तर आनंदीही अण्णांना म्हणते, अण्णा एक वाईट बातमी आहे. तर अण्णा म्हणतात, आनंदी काय झालंय, तू का रडतेस? तर आनंदी म्हणते, सार्थक सरांचे बाबा गेलेत. हे ऐकताच अण्णांच्या पायाखालची जमीनच सरकते. अण्णा म्हणतात, काय बोलतेस तू हे? अण्णांना आनंदी बोलते, हो. आणि घडलेला सगळा प्रकार अण्णांना ती सांगते. त्यावेळी अण्णांनाही धक्का बसतो. तर मालतीताई अण्णांना विचारतात, नक्की काय झालंय, तुम्हाला एवढा धक्का का बसलाय? अण्णा हे मालतीताईंना म्हणतात की एक वाईट बातमी आहे, सार्थकरावांचे वडील गेले आहेत. तर मालतीताई विचारतात, पण घरच्यांना माहीत आहे का? आपल्याला आत्ताच्या आत्ता निघावं लागेल. तर अण्णा बोलतात, हो, आत्ता आपल्याला हॉस्पिटलला जावं लागेल, आनंदी हॉस्पिटलमध्येच आहे. तर अण्णा मालतीताई हॉस्पिटलला जायला निघतात. तर इकडे आनंदी हॉस्पिटलमध्ये असते आणि त्याचवेळी नर्स काही डॉक्युमेंटवर आनंदीच्या सह्या घेतात आणि त्यानंतर पोलीस हे आनंदीला भेटण्यासाठी आलेले असतात. तर ते बोलतात की आनंदी राजाध्यक्ष, अरविंद राजाध्यक्ष या तुमच्या कोण आहेत? तर आनंदी म्हणते की मी त्यांची सून आहे. तर ते विचारतात, तुम्ही हे ॲक्सिडेंट पाहिलं आहे का? तर आनंदी बोलते, हो. तर पोलीस आनंदीला म्हणतात, प्लीज तुम्ही रडू नका, शांत व्हा, जे काही घडलं आहे ते तुम्ही मला सांगाल का? तर आनंदी बोलते, हो, बाबा श्रीखंड आणण्यासाठी मार्केटमध्ये गेले होते आणि त्याचवेळी हे सगळं काही घडलं आहे. तर पोलीस हे आनंदीला विचारतात, तुम्ही त्या गाडीचा रंग वगैरे सांगू शकता का? तर आनंदी बोलते, हो, लाल रंगाची गाडी होती. तर आनंदीला पोलीस विचारतात, आणि त्या गाडीची नंबर प्लेट तुम्ही पाहिलीत का? तर आनंदीच्या लक्षात येतं. त्यावेळी ती बोलते, हो, मी त्या गाडीचा नंबर पाहिला आहे, M H one five J U seven eight nine two असा ती नंबर सांगते. त्यानंतर पोलीस म्हणतात, पण त्या गाडीमध्ये कोण व्यक्ती होते हे तुम्ही पाहिलं आहेत का? तर आनंदी बोलते, नाही, मी एवढी व्यक्ती वगैरे पाहिली नाही, पण सर मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, जी कोणी व्यक्ती असेल तिला कठोरात कठोर शिक्षा व्हायलाच हवी. ज्याने ही माझ्या बाबांची ही अवस्था केली आहे त्या व्यक्तीला प्लीज तुम्ही सोडू नका. तर पोलीस हे आनंदीला धीर देतात आणि त्यानंतर पुढच्या चौकशीसाठी निघून जातात. तर इकडे सार्थक हा सुधाताईंना हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेला असतो. तर सुधाताईंना हे सगळं पाहून धक्काच बसलेला असतो. तर सुधाताई या सार्थकच्या वडिलांना म्हणतात, अहो उठा ना, आता सगळं नीट आठवायला लागलं होतं ना तुम्हाला, आता सगळं काही नीट होत होतं आणि असं तुम्ही अचानक आम्हाला सोडून कसे काय जाऊ शकता? आज तुम्हीच बोलत होता ना आकांक्षाचं लग्न करून द्यायचं आहे आणि मगच तुम्ही जबाबदारीतून मोकळे होणार होता, आणि हे आता तुम्ही असे निपचूप पडून राहिलात तर आपण आकांक्षाचं लग्न कसं करणार आहोत, तुम्हीच सांगा बघू.
तर सुधाताई खूप रडत असतात आणि सार्थकच्या वडिलांना उठवण्याचा प्रयत्न करतात. त्याचवेळी आदर्शही तिथे आलेला असतो. तर सार्थकची ती अवस्था पाहून आदर्शलाही खूप वाईट वाटतं. तर सुधाताई या आनंदीला म्हणतात, आनंदी अगं बघ ना, बाबांना काही आठवतच नाही आहे आणि तूच त्यांना आठवण करून देतेस ना, कारण तू त्यांची लाडकी आहेस, त्यांना आठवण करून दे बघू. असं बोलून ते आनंदीला बाबांना उठवायला सांगतात. तर आनंदी मात्र शांतच असते. तर सुधाताई म्हणतात, अगं आनंदी मी तुला काय सांगितलं आहे, बाबांना उठवायला ना, उठव ना. तर सार्थकलाही सुधाताई म्हणू लागतात, अरे सार्थक बाबा तुझं ऐकतात ना, तू तरी बाबांना एकदा सांग ना. सुधाताई मोठमोठ्याने रडतच म्हणू लागतात, प्लीज कोणीतरी उठवा ना बाबांना. तर डॉक्टर हे आदर्शला रिक्वेस्ट करतात की प्लीज यांना बाहेर घेऊन जा, कारण आम्हाला बॉडी पोस्टमार्टमसाठी द्यायची आहे. तर सुधाताई बोलतात, नाही, मी असं काही करू देणार नाही. असं बोलून ते सार्थकच्या वडिलांच्या तिथेच असतात. सर डॉक्टर बोलू लागतात, प्लीज माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही यांना बाहेर घेऊन जा. तर सर्वजण सुधाताईंना सांगू लागतात की प्लीज बाहेर चल. मात्र सुधाताई काही ऐकायला तयार नसतात. तर आदर्श बोलतो, काकू प्लीज शांत हो, आपल्याला हे सगळं सत्य स्वीकारावं लागेल, काका आता आपल्यात नाही आहेत. सुधाताई म्हणतात, नाही, आम्ही ठरवलं होतं की आम्ही सात जन्म एकत्र राहणार आहोत, पण ते असं मला सोडून नाही जाऊ शकत आणि मी त्यांना सोडून जाऊ देणार नाही, मी त्यांना घरी घेऊन जाणार. सुधाताई मात्र कोणाचंच ऐकायला तयार नसतात. तर आदर्श आणि सार्थक दोघंही मिळून सुधाताईंना बाहेर घेऊन येतात. आनंदी ही सुधाताईंची समजूत घालत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अण्णा आणि मालतीताई या हॉस्पिटलला निघालेल्याच असतात. तर अण्णांना तेवढ्यातच फोन येतो. तर अण्णांना ते ऐकून धक्का बसतो. अण्णा म्हणतात, पण हे कसं शक्य आहे? त्याचवेळी मालतीताई या अण्णांना म्हणतात, अहो रिक्षा मिळाली आहे, चला ना. तर अण्णा हे रिक्षावाल्याला म्हणू लागतात की गांगनापूरच्या पोलीस स्टेशनला चला. तर मालतीताई म्हणतात, अहो आता पोलीस स्टेशनला कशाला, आपल्याला तर हॉस्पिटलला जायचं आहे ना. तर अण्णा बोलतात, काहीतरी घोळ झाला आहे, आपल्याला अगोदर पोलीस स्टेशनला जावं लागेल. असं बोलून अण्णा हे पोलीस स्टेशनच्या दिशेने निघून जातात. तर घरी आकांक्षा खूप रडत असते आणि त्याचवेळी शलाका आणि केदारही आलेले असतात. तर वृंदा काकू या शलाकाला बोलतात, अगं शलाका आपले काका गेलेत, गाडीने त्यांना उडवलं आहे. तर शलाका बोलू लागते, पण काका कुठे आहेत, मला आत्ताच्या आत्ता त्यांना बघायचं आहे. तर वृंदा काकू म्हणतात, त्यांची डेड बॉडी हॉस्पिटलमध्येच आहे आणि तिथेच ठेवली आहे, सर्वजण तिकडेच गेले आहेत. आणि ही तिघंही रडण्याचं खूप मोठमोठ्याने नाटक करू लागतात. तर वृंदा काकू म्हणू लागतात, असं व्हायला नको होतं. आत तर शलाका म्हणते, आता बाबा गेलेत, बाबांच्या मागोमाग काकाही गेलेत, हे कसं शक्य आहे? तर वृंदा काकू या केदारला म्हणतात, केदारराव तुम्हाला आता नातेवाईकांना कळवायला हवं आणि ऑफिसमध्येही कळवा, सुधाची अवस्था तर मला पाहवत नाही आहे आणि ही आकांक्षेची अवस्था, कारण एव्हाना काकांना असं व्हायला नको होतं आणि आपल्यातून काका गेलेत ही गोष्ट आपल्याला नाही सहन होणार. तर इकडे आकांक्षाही खूप रडत असते. तर शलाका तिची समजूत घालून तिला सावरत असते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये आदर्श आणि सार्थक हे सुधाताईंना सावरत असतात आणि त्याचवेळी आनंदीला फोन येतो. तर हा फोन पोलीस स्टेशनमधून आलेला असतो. तर आनंदी हो आम्ही पोहोचतोच असं सांगते.
त्यानंतर आनंदीही सार्थकला बाजूला घेते आणि म्हणते, सार्थक सर, पोलीस स्टेशनमधून फोन आला होता. ज्या गाडीमुळे आपल्या बाबांचा ॲक्सिडेंट झाला आहे ती गाडी पोलिसांना सापडली आहे, त्यामुळे आता आपल्याला तिकडे जावं लागेल. तर सार्थक म्हणतो, पोलिसांनी आता त्याला तर पकडलं आहे, पण मी सोडणार नाही. ज्या माणसाने माझ्या बाबांचा जीव घेतला, त्यांची ही परिस्थिती केली, त्या माणसाला मी सोडणार नाही. असं बोलून सार्थक रागानेच तिथून निघून जात असतो. तर आनंदीही सार्थकला थांबवत असते, मात्र सार्थक काही थांबत नाही. तो रागानेच पोलीस स्टेशनला निघालेला असतो. तर आदर्श हा आनंदीला म्हणतो, आनंदी तू आत्ताच्या आत्ता सार्थकच्या मागून जा, नाहीतर तो भलतंच काहीतरी करून बसेल. तर आनंदीही सार्थकला म्हणते, पण तुम्ही आईंना सांभाळाल ना, आईंची काळजी घ्याल ना? तर आदर्श बोलतो, हो काकूला मी सांभाळेन, तू काळजी करू नकोस, तू अगोदर सार्थकला सांभाळ, कारण सार्थकने काही भलतंच केलं तर अजून प्रॉब्लेम्स वाढायला नकोत. तर आनंदी ही सार्थकच्या मागोमाग पोलीस स्टेशनला निघालेली असते. तर इकडे आदर्श हा सुधाताईंना म्हणतो, काकू प्लीज स्वतःला सावर, स्वतःला सांभाळ, आता आपण घरी जाऊयात का? तर सुधाताई म्हणतात, नाही, मी कुठेही येणार नाही, मी यांना असं एकटे सोडणार नाही, कारण मला त्यांनी वचन दिलं होतं की सात जन्म आम्ही एकत्र राहणार आणि मी असं अर्धवट कसं सोडेन त्यांना. नाही आदर्श, मी कुठेही येणार नाही, असं बोलून त्या खूप रडू लागतात. तर आदर्श त्यांना सावरत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सार्थक हा रागानेच पोलीस स्टेशनला आलेला असतो. तर सार्थकच्या मागोमाग आनंदीही आलेली असते. सार्थक हा धावतच पोलीस स्टेशनमध्ये येतो आणि पोलिसांना विचारतो, कुठे आहेत ते, कुठे आहेत ज्यांनी माझ्या बाबांचं ॲक्सिडेंट केलं? तर पोलीस विचारतात, पण तुम्ही कोण आहात? सार्थक म्हणतो, मी सार्थक राजाध्यक्ष, अरविंद राजाध्यक्ष यांचं ॲक्सिडेंट ज्याने केलं त्यांचा मुलगा आहे मी. आणि त्याचवेळी अण्णा आणि मालतीताई समोर येतात. तर सार्थक त्यांना विचारतो, पण ह्या इथे काय करत आहेत? तर सार्थकला त्यांना पाहूनही धक्का बसलेला असतो. त्याचवेळी पोलीस हे सार्थकला म्हणतात, ज्या गाडीने तुमच्या बाबांचं ॲक्सिडेंट केलं ती गाडी आम्ही ताब्यात घेतली आहे आणि त्यांचेच हे आई वडील आहेत आणि त्या मुलाचं नाव आहे मनोज वर्तक. हे ऐकताच सार्थकच्या पायाखालची जमीन सरकते. सार्थकला काय बोलावं हेच कळत नाही आणि हे सगळं ऐकून आनंदीला मात्र धक्का बसलेला असतो. तर अण्णा हे सार्थकला म्हणतात की मनोजने हे काही केलं नाही आहे, मी ह्यांना तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय पण हे ऐकून घ्यायला तयारच नाही आहेत. तर पोलीस म्हणतात, त्यानेच हे सगळं केलं आहे. तर आनंदी बोलते, हे कसं शक्य आहे, पण दादा असं का करेल? आणि ज्या गाडीने बाबांना उडवलं आहे ती फोर व्हीलर होती, पण दादाकडे फक्त स्कूटरच आहे. तर आनंदीला पोलीस विचारतात, पण तुम्ही कोण आहात? तर आनंदी बोलते की मी मनोज वर्तक यांची बहीण आणि खात्री नसताना तुम्ही ज्यांना डांबून ठेवलं आहे ना त्यांना आत्ताच्या आत्ता तुम्ही सोडा, कारण त्यांच्याजवळ फोर व्हीलर नाहीच आहे, मग ते ॲक्सिडेंट कसं करू शकतात? तर आनंदीला हे सगळं बोलताना सार्थक म्हणतो, हो त्या अगदी बरोबर बोलत आहेत, कारण त्यांच्याजवळ गाडी नाहीच आहे. तर सार्थकला पोलीस म्हणतात, अहो सर, त्यांनी आजच गाडी विकत घेतली होती सेकंड हँड, आणि त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही का? तुम्ही तर त्यांच्या बहीण आहात म्हणजे तुम्हाला माहीतच असेल ना? तर अण्णा बोलतात, नाही, तिला याच्यातलं काहीच माहिती नाही आहे, त्याने आजच गाडी घेतली होती हे आम्हाला मान्य आहे, कारण त्याने आज गाडी घेतल्यानंतर तो मंदिरामध्ये गेला, पूजा करून तो घरीच येत होता, पण हे सगळं यानंतर घडून बसलं, पण हे त्याने केलंच नसेल आम्हाला खात्री आहे.
तर पोलीस बोलतात, का तुम्हाला माहीत आहे का त्यांनी हे केलं नाही? अहो हे सगळं सेलिब्रेशन, दारू पियाला आणि त्या नशेमध्ये माणसाला उडवलं, त्याने गाडीचं ॲक्सिडेंट केलं हे त्याला आठवतही नाही आहे. अण्णा बोलतात, नाही तो असं नाही करू शकत. सार्थकला हे सगळं ऐकून खूप वाईट वाटत असतं. सार्थक पोलिसांना विचारतो की कुठे आहेत ते. त्यानंतर सार्थक आणि आनंदी मनोजजवळ जातात. तर मनोज हा सार्थकला बोलतो, सार्थकराव, आनंदी माझ्यावर विश्वास ठेवा, गाडी मी विकत घेतली होती मान्य आहे, मी दारू प्यायलो नव्हतो, मी त्यांना तेच सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. सार्थक विचारतो, दादा गाडी तुझ्याजवळच होती ना? तर मनोज बोलतो, हो, पण ॲक्सिडेंट मी केलं नाही आहे, मी माझ्या मुलीची शपथ घेऊन सांगतोय, मी असं काही केलं नाही, हे पाप मी करूच शकत नाही, मी खरं सांगतोय, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. मात्र सार्थक तिथून निघून जातो. तर सार्थकच्या मागोमाग आनंदीही निघून जाते. तर मनोज हा सार्थकला आवाज देऊन बोलू लागतो, नाही मी असं काही केलं नाही. तर सार्थक हा पोलिसांना म्हणतो, ते तर त्यांच्या मुलीची शपथ घेऊन सांगतात की त्यांनी हे केलंच नाही आहे. तर सार्थकला पोलीस म्हणतात, तुमचा मेहुणा असेल पण त्यानेच हे केलं आहे हे शंभर टक्के याची खात्री आहे आम्हाला. तर सार्थक म्हणतो, पण त्यांना काही आठवतही नाही आहे. पोलीस बोलतात, हो ना, नशेमध्ये गाडी चालवत होते, मग त्यांना आठवणार कसं? ज्यावेळी आम्ही त्यांना पकडलं त्यावेळी त्यांना शुद्धही नव्हतं, त्यामुळे त्यांना काहीच आठवत नाही. पण अशा व्यक्तींकडून कबूल कसं घ्यायचं हे करून घ्यायचं हे आम्हाला चांगलंच माहिती आहे आणि दोन दिवसात सगळं सत्य बाहेर पडेलच. आम्ही त्यांना एवढं रिमांडवर घेऊ की त्यांना सत्य सांगावंच लागेल, तुम्ही निघालात तरी चालेल. पुढील भागात पाहायला मिळतं, सुधाताई या आनंदीला म्हणतात, आनंदी, सून म्हणून या घरात हक्काने राहायचं असेल तर तुला तुझं माहेर विसरावं लागेल, त्यांच्याशी नातं तोडावं लागेल. तुझ्या नवऱ्याला ज्या घराने पोरकं केलं, ज्या माणसांमुळे हे सगळं काही घडलं आहे त्या माणसांना या घरात स्थान नाही. हे ऐकताच आनंदीला धक्का बसतो. तर सुधाताईंचं हे बोलणं ऐकून मालतीताई आणि अण्णा घरी जायला निघतात. तर सार्थक त्यांचा निरोप घेतो आणि त्यालाही खूप वाईट वाटत असतं. तर हे नक्की कोणामुळे घडलं असेल, सार्थक शोधून काढेल का, हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.